सन्माननीय अध्यक्ष महोदय,
आहे आहे आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावाच्या अन्वये सत्ताधारींनी मुंबईचा प्रस्ताव आणलाय, त्यावरती बोलण्यासाठी सन्माननीय अध्यक्ष महोदय मी उभी आहे.
12.
सन्माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारनी या ठिकाणी भाषण केलं आणि त्यांचं भाषण ऐकत असताना त्यांनी काही पॉईंट मांडले जे मी सुद्धा नोट डाऊन केले. नाही, आता त्यांच्या ते बोलताना जे खोकले मी सुद्धा खोकते त्यांना, त्याच्यावरती पण मला बोलायचंय, कारण मुंबईमधली जवळपास किती मंडळी खोकतात याच्यावर पण सर्वेक्षण व्हायला पाहिजे. त्यांनी सगळ्यावर श्वेतपत्रिका काढायला सांगितली, याच्यावर पण एक श्वेतपत्रिका काढली पाहिजे ना की मुंबईच्या प्रदूषणाबद्दल. हा, म्हणजे मी तुमच्या मुद्द्यावरतीच बोलते आशिष भाऊ. हा, तेच आता मला पण आहे. हा, त्यामुळे त्यांनी त्यांच्या भाषण, आता अध्यक्ष महोदय, मी त्यांच्या भाषणाच्या वेळेला कुठेही उभे राहिले नव्हते, कुठेही डिस्टर्ब केलेलं नाही, तर मी अपेक्षा करते की ते पण मला बोलण्याची त्या ठिकाणी पूर्णपणे संधी देतील.
तुम्ही खालून बसून बोलल्याने दुर्लक्ष करा.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आशिष शेलारांचं भाषण ऐकत होते तेव्हा त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये श्वेतपत्रिका काढली पाहिजे ही मांडली भूमिका, ठीक आहे त्याच्याबद्दल. आणि त्यांनी सांगितलं की 25 वर्ष कोण महापौर होतं, कोण स्टँडिंग कमिटीमध्ये चेअरमन होतं, पण त्यांनी हे पण एक्सेप्ट केलं असतं तर मला खूप आनंद वाटला असता की आम्ही पण त्या सरकारमध्ये त्यावेळेला सहभागी होते मुंबई महानगरपालिकेमध्ये, आम्ही पण त्यावेळेला इम्प्रुव्हमेंट कमिटीमध्ये होतो, स्टँडिंग कमिटीमध्ये मेंबर होतो, उपमहापौर पद होतं. ठीक आहे, त्यांनी एक्सेप्ट नाही केलं, आम्ही नव्हतो, आम्ही विरोधात होतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला सांगायला पाहिजे की त्यांनी सांगितलं की राज्य सरकारने महानगरपालिकेला निर्देश दिले पाहिजेत. माझं सन्माननीय सध्या अध्यक्ष महोदय हेच म्हणणं झाले आता की मुंबई महानगरपालिका स्वायत्त आहे का, हा माझा पहिला या ठिकाणी प्रश्न आहे. कारण सातत्याने आम्ही जे बघतो आहोत मुंबई महानगरपालिकेवर पूर्णपणे जी कुरघोडी चाललेली आहे ती सगळे मुंबईचे प्रतिनिधी जाणतात, हे राज्य सरकारची चाललेली आहे. त्या ठिकाणी दोन्ही पालकमंत्र्यांचं त्या ठिकाणी ऑफिस आलं, जेही निर्णय घेतले जातात, आमदार म्हणून आम्ही भेटायला गेलो तर सांगितलं जातं जावा तुम्ही राज्य सरकारकडे जावा, माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटा, तुम्हाला निधी दिला जाईल, तुमची कामं केली जातील. त्यामुळे पूर्णपणे कुरघोडीचं काम ऑलरेडी राज्य सरकारने त्या ठिकाणी कब्जा राज्य घेतण्याचं काम झालेलं आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या मुंबईच्या चर्चेच्या माध्यमातून मला अपेक्षा काय होती की ज्यावेळी ते बोलतील, आज मुंबईमध्ये सगळ्यात महत्वाचे प्रश्न त्यांनी पाणी सांगितलं, रस्ते सांगितलं, ट्रॅफिक हा महत्वाचा विषय आहे, पर्यावरण हा एक महत्वाचा विषय, त्याचप्रमाणे मोकळ्या जागा, ओपन स्पेस आमचा, कारण त्याच्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय काय झाले, आज मुंबईमध्ये सगळे खोकताय जवळपास, कारण भरपूर लोकांना श्वसनाचे आजार झालेले आहेत, वयोवृद्ध असतील, लहान मुलं असतील, आज आम्ही तुम्ही त्यांना पण बघते आणि मी पण खोकते. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही परिस्थिती कोणामुळे निर्माण झाली? सन्माननीय अध्यक्ष महोदय, मला वाटलं होतं ते प्रकल्पांच्या अर्धवेटे प्रकल्पांच्या बाबतीत बोलतील, त्या ठिकाणी प्रदूषणाबाबतीत बोलतील आणि विविध विषयाबाबतीत बोलतील, पण मला असं वाटलं की आशिष भाऊनी कुठेतरी भाषण जे आहे, अरे आता तुम्ही करा नंतर जेव्हा तुम्हाला संधी मिळतोय, ते भाषण हे पूर्णपणे राजकीय केलं. आज मुंबईकरांच्या नजरा ह्या मुंबई शहराच्या या विधिमंडळाकडे आहेत आणि ते अपेक्षा असं करतायत की आपण मुंबईकरांचे प्रश्न, मुंबईकरांच्या समस्या या विधिमंडळाच्या माध्यमातून मांडाव्यात आणि त्यांना न्याय द्यावा, ही अपेक्षा अध्यक्ष महोदय मला मुंबईकर म्हणून असं वाटतं की त्यांची अपेक्षा असेल. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या विधिमंडळात आम्ही खूप भाषणं ऐकली, माननीय मुख्यमंत्री महोदयांची भाषणं ऐकली, तिथूनच त्यांनी मला सांगितलं होतं की या दिवशी त्यांनी मुख्यमंत्री म्हणून चार्ज घेतला. त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की तुम्हाला वर्षाताई 6 महिन्यामध्ये मुंबईमधले रस्ते कॉन्क्रीट झालेले असतील. ऐका ना, ऐका बघा आता बघा अध्यक्ष महोदय,
बोला.
बघा विरोधाचं म्हणजे ऐकायची परंपराच नाही सुरू केली आता नव्याने की बोलायचंच नाही कोणी, ही जी गाई परंपरा नाही चुकीची अध्यक्ष महोदय.
मी लक्ष देऊ नका.
अध्यक्ष महोदय, त्यांनी सांगितलं की आम्ही 400 चुकीचं असेल तर तुम्ही करेक्ट करा, तुम्हाला उत्तर द्यायला संधी आहे. 400 किलोमीटरचे रस्ते आहेत ना मुंबईचे सन्मान्य अध्यक्ष महोदय, ते जे आहे ते कॉन्क्रीट करण्याचा निर्णय घेतला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, 7,000 कोटीच्या वरचं त्या ठिकाणी टेंडर काढलं गेलं. मला वाटतंय की आज जे आहे ते 6 कॉन्ट्रॅक्टर गेले, त्याच्यामधलं एक कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करण्यात आलं, ज्याचा मागच्या पण अधिवेशनात मी उल्लेख केला. त्याला 67 कोटीची पेनल्टी लावली सन्मान्य अध्यक्ष महोदय, आणि अजून ते आलेलं नाही. आणि त्याच्या व्यतिरिक्त 200 कोटीचं सन्मान्य अध्यक्ष महोदय कलेक्टिव्ह त्या ठिकाणी फॅन येणं बाकी आहे. आज मुंबईमध्ये काम किती झालंय, मी आहे, अमीन पटेलजी आहेत, रईस शेखजी आहेत, आम्ही सगळे मुंबईचे प्रतिनिधी आहेत. आम्हाला विचारलं सन्मान्य अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी काम किती झालेलं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, 5% पण त्या ठिकाणी काम झालेलं नाही, सत्यता आहे. आणि याला 1.5 वर्ष झाली सन्मान्य अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जर उद्या मान्सून सुरू झाला, कारण जूनचा सीझन आता लवकरच येईल आणि मान्सून सुरू झाला तर अध्यक्ष महोदय त्या रस्त्यांची अवस्था काय असणार आहे? मुंबईची माणसं प्रत्येक जे आहे ते पावसाळ्यामध्ये तक्रार करतात, ते सगळ्यात महत्वाचा प्रश्न आमचा खड्ड्याचा. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ज्या विधिमंडळात आपण हे आश्वासन देता ते आश्वासन सुद्धा तुम्ही पूर्ण करू शकत नाही सन्मान्य अध्यक्ष महोदय. फक्त या 1.5 वर्षात जर आम्ही काय बघितलं असेल तर आम्ही बघितलं की आपल्या कंत्राटदार मित्रासाठी त्याच्या फायद्यासाठी टेंडरवर टेंडर काढली जातात. हे टेंडर कोणाला मिळालं सर्वांना माहिती आहे आम्हाला. आपल्या मित्रांना कशी मदत करायची ही जर भूमिका असेल आणि मुंबईचा कसा त्या ठिकाणी ऱ्हास होईल ही जर भूमिका राज्य सरकारची असेल सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्याचा आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निषेध करतो. महानगरपालिकेवर तर अध्यक्ष महोदय खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत का आता मुंबईवर ते पूर्ण राज्य राज्य सरकारचं आणि महानगरपालिकेमध्ये त्यांचंच राज्य चाललेलं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आम्ही ओपन स्पेसच्या बाबतीत बोलतोय, कारण आपल्याला सुद्धा माहिती आहे की मुंबईचा जो श्वास आहे किंवा मुंबईचे जे लंग्स आहेत त्यांना आम्ही ओपन स्पेस म्हणजे मोकळी मैदानं, गार्डन त्या ठिकाणी आम्ही बघतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मला सांगायचंय की सध्या मुंबई शहरामध्ये 562 हेक्टर एवढे जे आहे क्षेत्रफळ आहेत, त्याच्यामध्ये 1104 मोकळ्या जागा आहेत. त्यापैकी जवळपास 1000 जागांचा आपल्या मागे पण माहिती आहे की मी सांगितलं होतं की यांचा महानगरपालिकेच्या माध्यमातून जे आहे तो विकास केला जातो आणि 53 जागाच्या त्या संदर्भामध्ये मध्ये टेंडर निघालं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आम्ही त्याला खूप विरोध केला, सत्ताधाऱ्यामधल्या सुद्धा काही आमदारांनी त्याला विरोध केला, त्याच्यामध्ये सजेशन ऑब्जेक्शन मागितलं, त्याला सुद्धा आम्ही विरोध केला आणि त्या ठिकाणी हे जे आहे हे टेंडर त्या ठिकाणी मागे घेण्याचं गेलं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मला पुढचं एक बोलायचं की 1.5 वर्षात यांनी काय केलं, तर 1.5 वर्षामध्ये मुंबईच्या मोकळ्या जागा RG असतील किंवा PG असतील याचा खाजगीकरणाचा डाव मांडला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आम्ही विरोध केल्यानंतर RGPGची धोरणं जरी मागे घेतली असली तरी मुंबईच्या हक्काच्या जागा या कशा त्या विकासकांच्या गळ्यात जातील आणि मित्रांना भेटतील याचा पुरेपूर प्रयत्न या काळामध्ये केला गेला, हे मी या ठिकाणी जाणीवपूर्वक अध्यक्ष महोदय सांगू इच्छिते. आपल्याला माहिती आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आणि आता वायकर साहेब नाही आहेत, पण मी आणि वायकर साहेब बाहेर बसलो होतो आणि रईसबाईंना पण माहिती आहे, आमच्याकडे सुद्धा गार्डनचे अध्यक्ष महोदय. मुंबई महानगरपालिका म्हटलं की सगळ्यात एशियामधली सगळ्यात मोठी महानगरपालिका, श्रीमंत महानगरपालिका, इतकी ठेव आहे. आता त्या ठेवीमधले पण काही पैसे काढले, मला वाटतं 6,000 कोटी, आणि बजेट बघाल तर 50,000 कोटीच्या वरच्या बजेटमध्ये मुंबई महानगरपालिकेचं बजेट आहे. पण सन्मान्य अध्यक्ष महोदय, ज्या तुमच्या जागा आहेत, ज्या मोकळ्या जागा आहेत, ज्या गार्डन आहेत किंवा RG किंवा PGचे तुमचे जागा आहेत, त्या ठिकाणी तुम्ही डेव्हलप किती करता? सन्मान्य अध्यक्ष महोदय, आम्ही आमदार फंडातून त्या ठिकाणी गार्डन डेव्हलप करायची, मुंबई महानगरपालिकेला ती हस्तांतरित करायची आणि हस्तांतरित केल्यानंतर मुंबई महानगरपालिकेने त्याकडे ढुकूणी बघायचं नाही. अध्यक्ष महोदय, आज मुंबईची किती गार्डन आहेत, खरं तर मी आशिष भावना सांगेन की याची पण एकदा श्वेतपत्रिका काढली पाहिजे की मुंबईमधली गार्डन जी मुंबई महानगरपालिकेला आम्ही आमदार फंडातून बनवली आणि हस्तांतरित केली, त्याच्यामध्ये आमची अपेक्षा होती की त्याच्यामध्ये गार्डनचं मेंटेनन्स झालं पाहिजे, सिक्युरिटी असली पाहिजे, साफसफाई असली पाहिजे, त्या ठिकाणी माळीचं व्यवस्थापन असलं पाहिजे. पण सन्मान्य अध्यक्ष महोदय, दुर्दैवाने मला सांगायला पाहिजे की त्या ठिकाणी जाणीवपूर्वक ती गार्डन जी आहेत ना ती मेंटेन केली जात नाहीत, मग ती सुकून जातात आणि मग अशी टेंडर निघतात की जेणेकरून एखाद्या प्रायव्हेट माणसाला किंवा एका प्रायव्हेट क्लबला त्या जागा द्यायच्या, त्या ठिकाणी त्याचे प्रायव्हेट क्लब निर्माण होतात आणि मग सर्वसामान्य माणसाला सन्मान. आणि अध्यक्ष महोदय, आम्ही भोगतोय त्याची फळं. आम्ही एक चांगला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधला राजीव गांधीजींच्या नावाचा, आजही आम्ही त्याची फाईट करतो. त्याच्याबद्दल मी नंतर येणार आहे मतदारसंघाबद्दल तर मला खूप बोलायचं आहे, कारण तोही मुद्दा तुमच्या प्रस्तावामध्ये आहे, त्याच्यावरती मी नंतर येते अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, फक्त आपल्या मित्रांना 1.5 वर्षामध्ये कसे फायदे करून द्यायचे, महत्वाच्या जागा, मोकळ्या जागा, त्या ठिकाणची जागा, आम्हाला नाही माहिती का महालक्ष्मी रेसकोर्सचं काय झालं, महालक्ष्मी रेसकोर्सचं काय झालं सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे मला या ठिकाणी विचारायचंय. एवढी मोठी वैभवाची जागा, मुंबईची ओळख असलेली जागा, कुठलीही जनचाचणी न करता, लोकांचं मत न घेता त्या ठिकाणी आपण निर्णय घेताय, कशाबद्दल घेताय? हा सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सगळ्या सार्वजनिक मोकळ्या जागाच्या खाजगीकरणाचा हा जो डाव आहे ना सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा बंद झाला पाहिजे असं मला या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय सांगायचंय. अध्यक्ष महोदय, मी बघितलं मागच्या बजेटमध्ये सुद्धा बघितलं, या वेळच्या बजेटमध्ये सुद्धा बघितलं आणि मुंबई महानगरपालिकेच्या बजेटमध्ये बघितलं. मागच्या वेळचं ज्यावेळी बजेट आलं त्यावेळेला मुंबई महानगरपालिका क्षेत्रातल्या मूलभूत सुखसुविधांच्या विकासासाठी 2,000 कोटी, त्या व्यतिरिक्त मला सांगायला पाहिजे की आता मुंबई महानगरपालिकेचं बजेट आलं, त्याच्यामध्ये 1000 कोटी हे काहीही शीर्षक न देता ठेवले गेले सन्मान्य अध्यक्ष महोदय. आता हे कशासाठी ठेवायचे माहितीये का अध्यक्ष महोदय? आमच्याकडचे आमदार असतील बीजेपी आणि एकनाथ शिंदे ग्रुपजींचे, त्यांना 30-30 35-35 करोड द्यायचे, जबाबदारीने बोलते अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काही काही आमदारांना ते एका दिवसात पैसे मिळाले. आमच्यामधले काही माजी नगरसेवक खरेदी करून घ्यायचे सन्मान्य अध्यक्ष महोदय, आणि त्यांना 7-7 दिवसामध्ये निधी द्यायचे सन्मान्य अध्यक्ष महोदय. सन्मान्य अध्यक्ष, विकास कामात लोकप्रतिनिधी दिला पाहिजे. मला या देशाच्या इतिहासामध्ये सांगावं लागेल सन्मान्य अध्यक्ष महोदय की तुम्ही विसरू नका, सत्ता येते आणि सत्ता जाते. कोणी ताम्रपत्र घेऊन आलेलं नाही आयुष्यभर सत्ता घेऊन राहण्याचं. सत्ता आज तिकडे तर सत्ता उद्या आमच्याकडे पण येईल. पण सन्मान्य अध्यक्ष महोदय, तुम्ही आमचे कस्टोडियन आहात. अध्यक्ष महोदय, तुम्ही आमचे कस्टोडियन आहात.
30 कोटी रुपये आमच्याकडच्या नगरसेवकांना, आमदारांना दिले. 30-30 35 कोटी रुपये विकास कामाला निधी दिला असं म्हणायला पाहिजे ना. 30 कोटी दिले, 35 कोटी दिले, म्हणजे याचा अर्थ काय होतो? विकास काम हे सगळ्यांसाठी आहे, त्या प्रभागातलं आहे, त्यामुळे तेवढी दुरुस्ती करा आपण.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, आम्ही पण लोकप्रतिनिधी आहोत ना, आम्ही त्यांच्या आधी कामं दिली होती. मी फेब्रुवारी मार्च मध्ये कामं दिली होती, मला मिळाली नाही. माझ्याकडच्या माणसाला ऑक्टोबरमध्ये सेम कामाला पैसे मिळाले. जेव्हा ते 2 वर्ष नगरसेवक नाही आहेत, 2 वर्ष तुम्ही इलेक्शन घेत नाही आहात, त्या ठिकाणी इलेक्शन घेत नाही आहात, नगरसेवक नाही आहेत, आणि अशा वेळेला त्यांना घ्यायचं आणि त्यांना निधी द्यायचं, तपासून घ्यायचं उत्तर तुम्ही नाही देऊ शकत हो. तुम्ही खाली बसून बोलण्याची सवय सोडून द्या. नाही आता नाही अध्यक्ष महोदय, अशी हरकत मी उचलली नाही त्यांच्या भाषणाच्या वेळेला.
काय काय?